नाशिकमधून बातमी. नाशिकमध्ये सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. पंचवटी आगारासमोर कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. तर संपामुळे एसटी प्रवाशांना याचा चांगलाच फटका बसताना दिसतोय. तर नाशकातही तीच परिस्थिती आहे. नाशिकमध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. पंचवटी आगारासमोर कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तर मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान याच आंदोलनासंदर्भात एसटी कर्मचाऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आज संपूर्ण राज्यभरातील जे आहेत बस कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलेलं आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी आजपासून ते आंदोलन करतायत. माझ्यासोबत नाशिकमधले हे सगळे जे आहेत बस कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडनं या सगळ्या आंदोलनाच्या बाबत अधिक माहिती घेऊया. तुम्ही मागेही आंदोलन केलेलं होतं, ऐन गणेश उत्सवाच्या काळामध्ये तुम्ही संपाचं हत्यार जे आहे उपसलेलं आहे, काय मागण्या आहेत नेमकं?
आमचं प्रमुख मागणी जे आहे, आम्ही शिंदे साहेबांनी आमच्या बरोबर 7 तारखेला 7 ऑगस्टला बैठक घेऊन आमचा प्रश्न म्हणजे जो काही आर्थिक प्रश्न आहे पगारवाढीच्या संदर्भात त्यांनी सांगितलं होतं की 20 तारखेला तुम्हाला आम्ही अंतिम बैठक घेऊन तुमची पगारवाढ ही शासनाप्रमाणे करून देऊ, परंतु शिंदे साहेबांनी त्यांचा शब्द पाळला नाही. त्यानंतर 20 तारीख गेली, 21 गेली, 31 गेली, आज 3 तारीख आली तर अजूनपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या सर्व संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना चर्चेसाठी सुद्धा बोलावलं नाही. म्हणून हा कामगारांना मोठा असंतोष निर्माण झाला आणि त्यांनी या धरणे आंदोलनामध्ये बघितलं की सर्वांनीच आज एकजुटीने एकमुखाने ST कर्मचारी उत्स्फूर्तपणे या धरणे आंदोलनामध्ये सामील झालेला आहे.
आहेत. एकही बस आज सकाळपासून बाहेर हे निघाल नाहीये, त्यामुळे या सगळ्या आंदोलनावरती आता पुढच्या काळामध्ये काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.